निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, जवस, ज्याला flaxseeds असं म्हणतात, हे नियमितपणानं खाण्याचे कोणते 5 महत्त्वाचे फायदे आहेत ते आज आपण पाहूया. तर जवस हे त्याच्यात फायबर्स खूप चांगले असतात. हे फायबर रिच फूड आहे. त्याचं कवच टणक असल्यामुळं, कठीण असल्यामुळं ते बारीक करून, त्याचा भुगा करून किंवा त्याला क्रश करून अशा प्रकारे ते वापरलं पाहिजे. त्याचे फायदेच फायदे आपल्याला मिळतात. फक्त हे अतिप्रमाण नाही केलं पाहिजे. अति तिथं माती असते, कुठेही लागू पडतं. या जवसामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं आणि अँटीऑक्सिडंट्स काय करतात हे पुन्हा सांगायची तुम्हाला गरज नाही. आपल्या शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स असतात, जे विषारी घटक असतात किंवा जे विषारी पदार्थ तयार होतात आणि जे पेशींना खराब करत असतात, अवयवांना खराब करत असतात, या फ्री रॅडिकल्सची निष्क्रिय करण्याचं काम हे अँटीऑक्सिडंट्स करत असतात. हे अँटीऑक्सिडंट्स जवसामध्ये चांगल्या प्रमाणात असतात. तसंच हृदयासाठी हे चांगलं असतं, पचनासाठी पण हे चांगलं असतं. तुम्हाला पचन चांगलं झाल्यामुळं तुमचं वजन कमी व्हायला पण यानं मदत होते, कारण त्याच्यामध्ये जे फायबर्स असतात, आत्ताच आपण सांगितलं, त्यानं काय होतं, ते पाणी पकडून ठेवतं आणि मोशन किंवा संडास चांगल्या प्रकारे साफ होते आणि त्याच्यामुळं काय होतं, तुमचं वजन नियंत्रणात ठेवायला पण, वजन नियंत्रणात राहायला पण याच्याप्रमाणे चांगली मदत होते. तसंच केसासाठी आणि त्वचेसाठी पण हे चांगलं आहे. याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणे असतात, त्यामुळं त्वचेसाठी फायद्याचं आहे, केसांसाठी पण हे चांगलं आहे. तसंच ज्यांच्या जेवणामध्ये नियमितपणानं हा जवसाचा समावेश केलेला असतो त्या व्यक्तींना कॅन्सर होण्याची शक्यता पण खूप खूप कमी असते. कारण पोट साफ होऊ लागलं तर आतड्याचे कॅन्सर बहुतेक होत नाही. तसं हृदय स्ट्रॉंग राहू लागलं, बाकीचे अवयव चांगले राहू लागले, रोगप्रतिकारशक्ती वाढू लागली तर तुमच्याकडे कॅन्सरचं शक्यता कमी असते. तसंच तुमची हाडं पण याच्यामुळे मजबूत राहतात, कारण याच्यामध्ये खनिजं खूप असतात. जवसामध्ये खनिजं जे आपण क्षार म्हणतो, म्हणजे मिनरल्स आणि ट्रेस एलिमेंट्स यांचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळं हाडं पण तुमची मजबूत राहतात. मेंदूसाठी हे चांगलं असतं. आताच आपण पाहिलं की ओमेगा 3 फॅटी ॲसिड त्यात असतं, म्हणून मेंदू पण याच्यामुळे चांगला ॲक्टिव्ह राहतो, तेज बुद्धी राहते. तसंच याचं जे तेल आहे ते निद्रानाश म्हणून सुद्धा वापरलं जातं. डोळ्यासाठी पण हे जवस खाणं नियमितपणानं चांगलं असतं. तसंच लिपिड्स कंट्रोल व्हायला पण याच्यानं मदत होते. म्हणजे जी चरबी असते रक्तातली, ज्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणतो, ट्रायग्लिसराईड म्हणतो, होमोसिस्टिन्स म्हणतो, हे वाईट वाढलेली जी चरबी असेल रक्तामध्ये तर ते कंट्रोल करायला पण जवस हे अतिशय फायद्याचं ठरतं. म्हणजे जवस जर नियमित घेतलं आपण, ते कुठल्याही स्वरूपाने घ्या, जवस थोडं थोडंसं भाजायचं, भाजताना मात्र अतिशय जास्त भाजायचं नाही, नाहीतर त्याच्यातले महत्त्वाचे घटक सगळे निष्क्रिय होऊन जातात.
थोडंसं तर ते चटणी करून असेल किंवा त्या जवसाची पावडर करून कशा कशात तुम्ही वापरलेली असेल, तर अशा प्रकारे जवस हे तुमच्या आहारामधून पोटात गेलं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. तर ही काळजी घेतली तर एवढे सगळे फायदे जे जवसामुळे मिळतात हे फायदे सगळे मिळतील. तुमचं हृदयापासून मेंदूपर्यंत सगळे अवयव, हाडं, स्नायू सगळं मजबूत राहायला, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढायला, तुमचा स्टॅमिना वाढायला त्याच्यामुळे मदत होईल. आणि हे सगळे फायदे मिळवण्यासाठी नियमितपणानं जवस तुमच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. एवढं ह्या जवसाचं, या flaxseeds महत्त्व आहे आपल्यासाठी. तर हे नियमितपणानं आहारामध्ये समावेश करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कमेंट करा आणि Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल आजपर्यंत तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नातं. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.